नमस्कार मित्रांनो, JBK चाल मुलुंड पश्चिम येथे राहणारे जॉर्ज डिसोजा यांचा रूम नंबर 1 आणि रूम नंबर 2चा नूतनीकरणचं काम त्यांनी काही दिवसापूर्वी केलं होतं. दुर्दैवाने कुणाचं नजर लागली, कोणी कंप्लेंट केला ते काही समजलं नाही. ते पगडी पद्धतीने चाल आहे, त्याची ते रहिवासी आहे गेले 40 वर्ष. नवरा बायको दोघे वरिष्ठ नागरिक आहे, परंतु BMCने त्यांना कुठल्याही प्रकारे मुभा न देता, संधी न देता त्यांचं घर जे त्यांनी नूतनीकरण केलं होतं आणि नियमांचा अंतर्गत काम केलं होतं. 12 फूटचं घर 10 फुटाची होती, त्याच्यात पावसाळ्यात अडचण होतो म्हणून नूतनीकरण करून 10चा 12 फूट केले, आत प्लास्टरिंग पेंटिंग करून त्यांनी त्याचं घर थोडं स्वच्छ केलं. 40 वर्षाने मालकाने काय केलं नाही, पगडी मालकाने काय केलं नाही म्हणून स्वतः खर्च करून उधारी घेऊन, नातेवाईकांकडून उसने घेऊन खर्च करून त्यांनी ते केलं होतं. परंतु कोणाचा तरी कंप्लेंटच्या आधारावर कदाचित पुढे जाऊन कोणतरी त्याच्यात पुनर्वसन करायला इच्छुक असलेला विकासक असेल, डेव्हलपर बिल्डर असेल, त्यांचा इच्छेनुसार असं सांगितलं जातं आहे की स्थानिक खासदार मनोज कोटक यांच्या आदेशाप्रमाणे टी वार्ड मुलुंडमधले अधिकारी, BMCचे अधिकारी यांनी ती कारवाई केली. राजेंद्र बरावडे म्हणून अधिकारी त्या साईटवर येऊन ते डिमॉलिशनच्या कामामध्ये सुपरविजन करत होते आणि त्यांच्या नजरेखाली ते डिमॉलिशन झालं. काल समजावून सांगायचा प्रत्यक्ष प्रयत्न केला गेला जॉर्ज डिसोजाकडून, त्यांच्या ओळखीचे मित्रपरिवारांकडून. स्वतः मी पण बरावडेंशी बोलून राजेंद्र बरावडेंना सांगितलं की असं असं आहे, वरिष्ठ नागरिक आहेत, पहिल्यापासून राहतात, 40 वर्ष राहतात, त्यांनी आपला पावसाळ्यात होणारा त्रास, स्टॉर्म वॉटर ड्रेनमधल्या पाणी घरात येणं इत्यादी कारणामुळे अनेकदा टी वार्डमध्ये पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. त्यामुळे येणारा पावसा अगोदर हे काम करून फॅमिलीबरोबर, बायकोबरोबर तिथे राहायचा होता. 2 मुली आहेत, त्यांचं लग्न झालं आहे, ते नवरा बायको एकटे राहतात. त्यांचं 72 वर्ष आहे, बायकोचं 70 वर्ष आहे, वरिष्ठ नागरिक आहेत. परंतु अशा वरिष्ठ नागरिकांना त्रास देऊन प्रत्यक्षात तुम्ही जर ते साईट बघितलं, मी तुम्हाला व्हिडिओ आणि फोटो पण शेअर करेन, एका वरिष्ठ नागरिकांबरोबर खरंच अन्याय झाला आहे. जर मनोज कोटकाने हे केलं असेल, त्यांनी ते चुकवलं आहे. जर BMC अधिकाऱ्यांनी कोणाच्या सांगण्यावरून खोटा कंप्लेंटवरून त्यांचं घर तोडलं असेल, तेही चुकीचं आहे. मनोज कोटक आणि BMCने त्यांचं घर त्वरित बनवून परत रीतसर त्यांना बनवून द्यावं, ही माझी मागणी आहे. अन्यथा हे विषय कायदेशीर प्लॅटफॉर्मवर, कोर्टामध्ये, रस्त्यावरती आंदोलन करणं, जे काय गरजेचं असेल लोकशाही पद्धतीने आम्ही ते करणार. एवढाच इशारा मी आज देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.